ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, गजानन अवलिया अवतरले जगताराया. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही बघू शकता की माझ्या मागे गजानन महाराज प्रगट दिनाची पूजा ही ची मांडणी सुरू आहे. म्हणजे मांडणी तशी थोडी अर्धवटच झाली आहे, पूर्ण अजून ती व्हायची आहे, तरी पण मी तुम्हाला एक तिचं एक क्लिप दाखवते. तर अशा प्रकारे दरवर्षी आम्ही गजानन महाराज प्रगट दिनाच्या पूजेची मांडणीही करत असतो आणि माझे मिस्टरचे पूजेची मांडणी करतात. बाकी भंडारा असतो, त्यामुळे थोडी अजूनही तयारी करायची आहे, त्यामुळे ते सामान आणण्यासाठी बाहेर गेले आहेत. आणि थोडं अजून मी तुम्हाला तुमच्यासोबत व्यवस्थित व्हिडिओ उद्या शेअर करेलच की गजानन महाराज प्रगट दिन आम्ही कशा प्रकारे साजरा करतो. सामान देखील आणलेलं आहे जेवणाचं वगैरे भंडाऱ्याचं. एकंदरीत अशी तयारी चालू असते. हे पीठ दळणं चालू आहे. बॅग वगैरे भरून ठेवले आहे आचार्यांना देण्यासाठी, महाप्रसाद तयार करण्यासाठी. प्रकारे महाराजांची पूजेची मांडणी झालेली आहे. थोडीशी ती थोडंसं डेकोरेशन बाकी आहे, कारण की सगळेजण हे संध्याकाळच्या वेळी येतात आशीर्वाद घेण्यासाठी महाराजांचा, सोसायटीमधले किंवा बाहेरचे जे बोलवलेले असतात ते. आणि संध्याकाळच्या वेळी यासाठी येतात की आता सगळ्यांना ऑफिसेस असतात, आज गुरुवार असल्यामुळे कुणालाही सुट्टी नाही. आणि संध्याकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत जेवण हे चालत असतात. तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्की शेअर करेन की गजानन महाराज प्रगट दिन कशा प्रकारे साजरा केला जातो आणि अतिशय आनंदाचा हा सोहळा असतो, त्यामुळे मला देखील खूप आनंद झाला आहे. आणि कसं होते की ह्या सगळ्या गोष्टी करताना देखील काही म्हणजे थकवा जाणवत नाही, आपण हे सगळं करतो आहे, कारण तो एक महाराजांचाच आशीर्वाद आहे. महाराजांचीच इच्छा असते की आपण त्यांचा प्रगट दिन हा साजरा करावा, कारण आपण ठरवलं तर काही होत नाही, ते सगळं महाराजच करतात, महाराजच ठरवतात. दुपारच्या वेळी आरती होईल, महाराजांच्या मूर्तीवरती फोटोवरती फुले टाकण्यात येतील आणि संध्याकाळच्या वेळी मग महाप्रसादाचा वाटप सुरू होईल. दरवर्षी आम्ही गजानन महाराज प्रगट दिनाचा सोहळा हा साजरा करत असतो, परंतु यावर्षी खूप घाईघाई झालं, म्हणजे काल सगळ्या गोष्टी ठरल्या आणि आज दिवसभरात सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे आज थोडी घाई देखील आहे. ही एक महाराजांचीच इच्छा असते की आपण त्यांचा प्रगट दिन हा सोहळा साजरा करावा, कारण की आपण काहीही ठरवत नाही, हे महाराजच ठरवतात की कुणाकडून काय करून घ्यायचं आहे. महाराज प्रगट दिन हा एक अतिशय आनंदाचा सोहळा असतो, त्यामुळे सगळेजण आनंदी असतात. आमचे सगळे रिलेटिव्ह देखील खूप आनंदी असतात, त्यांना देखील गजानन महाराज प्रगट दिनाच्या सोहळ्यामध्ये सामील व्हायला खूप आवडते. म्हणजे सगळे संध्याकाळच्या वेळी येतीलच, सगळे सगळ्यांचे कामं वगैरे झाल्याच्या नंतर, ऑफिसेस वगैरे झाल्याच्या नंतर. तुम्हा सगळ्यांना गजानन महाराज नेहमी करता सुखी ठेवो, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो, तुमचं आरोग्य नेहमी करता चांगलं राहो, हीच गजाननाच्या चरणी प्रार्थना. गणगण गणात बोते. धन्यवाद.